शिंदेंची शिवसेना नकलीच, राज ठाकरेंच्या एका ट्विटने एकनाथ शिंदेंचं पितळ उघड पडलं. मातोश्रीवर एक कॉल अन राज आणि उद्धव यांच्या भेटीने भाजप आणि शिंदे गटाच्या पोटात गोळाच आणला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. राज्याच्या राजकारणातील रविवारची मोठी बातमी ठरली ती म्हणजे ठाकरे बंधूंची भेट. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जात भेट घेतली. या भेटीने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. शिवसेना ठाकरे सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज 65वा वाढदिवस आहे. उद्धव ठाकरेंना त्यांचे बंधू मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी थेट मातोश्री निवासस्थानावर जात भेट घेत शुभेच्छा दिल्या. मराठी भाषेसाठी एकत्र आलेले बंधू जाहीरपणे आपण एकत्र निवडणुका लढणार की नाही हे सांगत नसले तरी राज यांची आजची भेट खूप काही सांगून जाते. मुंबईतील या घडामोडींनी राज्याचे राजकारण ढवळून निघाले. पण त्यात राज ठाकरे यांनी अजून एक बॉम्ब टाकला. राज ठाकरे यांनी त्यांच्या एक्स हँडलवरून एक ट्विट केले. त्या ट्विटने राजकारणात मोठा धमाका उडवून दिला. एकाच वाक्याने राजकारणात नवीन आयाम तयार झाले आहेत. तर भाजप आणि शिंदे सेनेला पण त्यातून मोठा इशारा दिल्याचा दावा राजकीय विश्लेषक करत आहेत. आजच्या गाठीभेटीतून दोन्ही ठाकरेंनी महायुतीला थेट संदेश दिल्याचे मानले जाते. राज ठाकरे यांनी एक पाऊल पुढे टाकत मोठ्या भावाच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री जवळ केले. त्यानंतर दोन्ही ठाकरेंमध्ये 20 मिनिटे चर्चा झाली. निरोप घेण्यापूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोसमोर एकत्र येत फोटो घेतला. यातून त्यांनी महायुतीला जो संदेश द्यायचा होता तो बरोबर पोहोचवला. पण राज ठाकरे यांच्या एका ट्विटने हा संदेश स्पष्टपणे समोर आला. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे ट्विट त्यांनी केले. त्यात उद्धव ठाकरे यांच्यासोबतचा त्यांचा फोटो त्यांनी शेअर केला. माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी मातोश्री या माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या, असे ट्विट राज ठाकरे यांनी केले. त्यांच्या या ट्विटमधून त्यांनी योग्य तो संदेश दिल्याचं बोललं जातंय. विशेषतः भाजप आणि शिंदे सेनेला हा स्पष्ट इशारा मानण्यात येत आहे. तर मनसे शिवसेना युतीची वाटचाल आश्वासक वळणावर आल्याचे मानले जात आहे. दरम्यान राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं अशी महाराष्ट्रातील अनेकांची इच्छा आहे. गेले अनेक वर्ष एकमेकांपासून दूर गेलेले ठाकरे बंधू आता एकत्र येताना दिसत आहेत. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून दोघांमधील मतभेद विसरत एकत्र येत त्यांनी आपली ताकद दाखवून दिली होती. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये राज आणि उद्धव एकत्र आले तर इतर पक्षांना याचा नक्कीच फटका बसल्याशिवाय राहणार नाही. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.